Hanuman जयंतीच्या दिवशी करा हे चमत्कारी उपाय, सर्व संकटाचा नाश होईल. भगवान श्रीरामांचा परमभक्त आणि भक्ती आणि शक्तीचा संगम असणाऱ्या हनुमानाची पूजा करताना काही गोष्टी अशा आहेत ज्या केल्याने हनुमान जयंतीच्या दिवशी तुमच्या मागच्या पीडा निघून जातील. येत्या तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी Hanuman jayanti साजरी केली जाणार आहे. हनुमानाचा जन्मोत्सव म्हणजे Hanuman jayanti देशभरात साजरी केली जाते. अशात भगवान श्रीरामाचा परमभक्त आणि भक्ती आणि शक्तीचा संगम असणाऱ्या हनुमानाची पूजा करताना काही गोष्टी अशा आहेत ज्या केल्याने हनुमान जयंतीच्या दिवशी तुमच्या मागच्या पीडा निघून जातील आणि तुमच्या घरात शांती आणि आनंद नांदेल. जीवनातल्या समस्या सोडवण्यासाठी करा हा उपाय. तुमच्या घरात काही अशा समस्या असतील ज्याचं निराकरण करण्यासाठी तुम्ही लाखो प्रयत्न केले असतील आणि तरीही तुम्हाला यश आलं नसेल, तर श्री मारुती स्तोत्र हनुमान जयंतीच्या दिवशी देवळात जाऊन एकशे आठ वेळा म्हणावं. तुमच्या सर्व समस्या दूर होतील. कुटुंबातल्या सदस्यांच्या प्रगतीसाठी करा हा उपाय. तुमच्या परिवारातल्या सदस्यांना तुम्हाला आनंदी ठेवायचं असेल किंवा त्यांची प्रगती पाहायची असेल तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी तुम्ही सुंदरकांड, Hanuman chalisa, हनुमान अष्टक किंवा बजरंग बाण याचं पठण करावं. आर्थिक समस्यापासून मुक्त होण्यासाठी करा हे उपाय. आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानासमोर तेलाचा दिवा लावा आणि हनुमानाला शेंदूर अर्पण करा. त्यानंतर पिंपळाच्या अकरा पानावर शेंदूर लावून त्यावर श्रीराम असं लिहून त्याची माळ मारुतीला अर्पण करा आणि तुमच्या आर्थिक अडचणीतून मुक्ती मिळावी यासाठी मारुतीला प्रार्थना करा. कामातील अडथळे दूर करण्यासाठी करा हे उपाय. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हनुमान मंदिरात अकरा काळे उडीद, शेंदूर, फुले, तेल, प्रसाद, गुलाबाची माळ इत्यादी अर्पण करा. हे केल्यानंतर Hanuman chalisa किंवा मारुती स्तोत्र यांचे पठण करा. असे केल्याने हनुमान प्रसन्न होतात आणि कामातील अडथळे दूर होतात. यासोबतच जीवनात सुखशांती राहते. Jai shree Ram.